बीडमधले शरद पवार गटाचे नवनिर्वाचित खासदार Bajrang Sonawane यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोन केल्याचा गौप्यस्फोट अजित पवार गटाचे आमदार Amol Mitkari यांनी केला. बीडच्या बाप्पाचा दादांना फोन अशी पोस्ट Amol Mitkari यांनी एक समाज माध्यमावर करून याबाबतची माहिती दिली. तसंच सोनावणेंनी अजित पवारांना फोन केला असून मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे अशी ही शक्यता मिटकरी यांनी वर्तवली आहे.
आज सकाळी 7:30ला मी होतो, वैशालीताई त्या ठिकाणी होत्या, त्यांना पण बऱ्यापैकी माहीत आहे. हा फोन एकच फोन आला. आता हा फक्त ट्रेलर आहे. मी तुम्हाला आणखी सांगतो, मागं कोणीतरी तिथल्या तथाकथित नेत्यांनी भविष्यवाणी केली होती की दादा गटाचे काही लोक आमच्या पक्षात येतील, पण त्यांनी तुतारी गटांचे खासदार सांभाळून ठेवावेत, कारण एक तर सकाळी गळाला लागल्यासारखं दिसतोय, बोलतोय, पण लवकरच तुम्हाला मोठा ट्रेलर दिसेल.
Zee 24 taas.